नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण चमचमीत झणझणीत अशी भज्याची आमटी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे भजी घेतलेला आहे, इथं घरीच बनवलेला आहे. इथं गॅसवर कढई ठेवूया, दोन चमचे तेल घालूया. तेल गरम झालं का एक चमचा मोहरी घालूया, एक चमचा जिरं घालूया. गॅस मिडियम ठेवायचा, फास्ट ठेवलं तर करपल. आता बारीक एक मोठा कांदा चिरून घेतला आहे मी, ती घालूया. कांदा चांगला तेलामध्ये परतून घेऊया व्यवस्थित, कलर बदलेपर्यंत. तर थोडासा कलर चेंज झाला कांद्याचा. बाहेर पाऊस चालू आहे. आता एक टमाटो घालूया आपण. असा कांदा टमाटो बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे आमटीला टेस्ट पण येते आणि दाटसर पण होते. ही वाटण करून घेतले, अद्रक, लसूण, खोबरं, कोथिंबीर, जिरं पेस्ट बनवून घेतली, ती घालूया आपण. सर्व तेलामध्ये मसाला परतून घेऊया. ही ही भजीची आमटी खूप मस्त होते बघा. थोडीशी हळद घालूया आपण. आता एक चमचा बेडगी पावडर घालूया लाल, एक चमचा घरातला मसाला घालूया आपण. सर्व मसाला तेलात परतून घेऊया आपण कांद्यासंग, टमाटो संग. तर एक चमचा मी धना पावडर घातले. मसाल्यामध्ये खडा मसाला असल्यामुळे मी जास्त खडा मसाला वापरत नाही. तर साईडला गरम पाणी करून घेतलं होतं ती घालूया. रसा तुम्हाला जास्त पाहिजे तुम्ही जास्त पण घालू शकता. आता आपण पाणी घालून घेतल्यानंतर हलवून घेऊया. चवीपुरते मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर एक परत एकदा हलवून घेऊया.
आता एक उकळी काढून घ्यायची, वरून कोथिंबीर घालायची, मिक्स करून घ्यायचं. आता चांगली खळखळून उकळी काढून घेतली आपण. आता भजी घालूया आपण त्याच्यामध्ये. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही भजी घालू शकताय. भजी घालून सगळं मिक्स करून घेऊया. वरून कोथिंबीर घालूया. गॅस मिडियमच ठेवला आहे, बारीक केला आहे. कोथिंबीर घातल्यावर थोडीशी उकळी येऊ द्यायची. मला थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून नंतर वरनं थोडंसं मी घातले, चव घेऊन बघितल्यानंतर. आपली भजीची आमटी तयार झाली आहे बघा, खूप टेस्टी लागते. आता आपण गॅस बंद करून घेतला आणि थोडीशी कोथिंबीर घातली मी. आता आपण ताटात वाढून घेणार आहे. तुम्ही चपाती संग, भाताबरोबर, भाकरीसोबत खाऊ शकते. साईडला गाजर, कांदा, लिंबू घेऊन. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. चवीला अप्रतिम झाले. रेसिपी आवडले धन्यवाद. Bye bye.